राज ठाकरे मुर्दाबाद, राज ठाकरे मुर्दाबाद, राज ठाकरे मुर्दाबाद, राज ठाकरे.
राज ठाकरे, राज ठाकरे.
घोषणा बंद आणि वरती या. तुम्ही घोषणा पहिला बंद करा. माझ्याशी बोलायचंय ना, मग वरती या.
सगळे नाही, थांबा, सगळे नाही, सगळे नाही,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे सध्या महाराष्ट्रावर दौऱ्यावर असून आज ते धाराशिव इथल्या हॉटेलला थांबले होते. त्या ठिकाणी काही मराठा आंदोलक त्या हॉटेलमध्ये शिरले आणि राज ठाकरे यांनी आरक्षणावर आपली भूमिका स्पष्ट करावी अशी आंदोलकांनी मागणी केली. राज ठाकरे यांनी वेळ द्यावी अशी मागणी सुद्धा आंदोलक करत होते आणि आक्रमक घोषणाबाजी सुद्धा करत होते. यावेळी मनसे कार्यकर्ते हॉटेलमध्येच होते. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीसही तैनात होते. आरक्षणावर राज ठाकरे यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी अशी या कार्यकर्त्यांची मागणी होती. आंदोलनकर्ते घोषणाबाजी करत होते. यावेळी राज ठाकरे स्वतः खाली आले आणि त्यांनी मराठा आंदोलकांना घोषणाबाजी करू नका, माझ्याशी बोलायला आला आहात तर वर या असं सांगितलं. मात्र आंदोलनकर्ते आणखी आक्रमक झाले आणि राज ठाकरे थांबले होते त्या हॉटेलमधील रूम बाहेरच मराठा कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन केले. यावेळी मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मराठा आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला. मराठा आंदोलकांचे शिष्टमंडळ राज ठाकरे यांना भेटण्यासाठी आले होते. यावेळी राज ठाकरेंची भेट न झाल्याने चिडलेल्या आंदोलकांनी हॉटेलमध्येच ठिय्या आंदोलन सुरू केले. आंदोलकांनी एक मराठा लाख मराठा, मनोज जरांगे पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी घोषणाबाजी दिली. दरम्यान महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना चांगल्या नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. मला असं वाटतं की यामध्ये जात कुठं येते. महाराष्ट्रातील आपल्या मुलामुलींना चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे. महाराष्ट्र हे राज्य असं आहे की देशातील सर्वात प्रगत राज्य म्हणून आपण बघतो. खाजगी संस्थांमध्ये आरक्षण आहे का? नेमकं किती मुलांना आरक्षण मिळणार आहे हे आपण तपासणार आहोत का? माथी भडकवण्याचे हे सर्व rajkaran सुरू आहे. कोणाच्या ना कोणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे सुरू आहे. मतांसाठी rajkaran सुरू आहे. मुलामुलींचा विचार करत नाही. हे आपल्याला मूर्ख बनवत आहेत. हे प्रत्येक समाजाने समजून घेतलं पाहिजे असं राज ठाकरे यांनी सोलापूर इथं म्हटलं होतं.
आणि त्याचेच पडसाद आज धाराशिव येथील एका हॉटेलमध्ये आपल्याला पाहायला मिळाले आणि राज ठाकरे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आता मात्र राज ठाकरे काय भूमिका घेतात हे आपल्याला पाहावंच लागेल. पण मात्र आंदोलकांनी ज्या पद्धतीनं राज ठाकरे यांना जाब विचारला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.